नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा, कारण मित्रांनो आपलं आयुष्य खूप सुंदर आहे. आणि मित्रांनो सध्या आपले जरा व्हिडिओ थोडेसे कमी आहेत, कारण काय कामाचं व्याप थोडंसं जास्त आहे आणि त्याच्यामुळं तुम्हाला जास्त आपले व्हिडिओ बघायला मिळत नाहीत, रील्स जास्त बघायला मिळत नाहीत. आणि त्यामुळं आपले जे सबस्क्रायबर आहेत, फॉलोअर्स आहेत, ते मला वारंवार विनंती करत आहेत की व्हिडिओ चालू ठेवा, रील्स चालू ठेवा, विचारधारा तुमची चांगली आहे आणि ते आम्हाला ऐकायला आवडती. पण मित्रांनो कसं आहे, आपल्याला जगण्यासाठी जो पैसा लागतो तो कमवावा तर लागतो आणि तो कमवण्यासाठी माझ्याकडे मी स्वतः एकच मार्ग आहे, त्याला दुसरा पर्याय नाही. कारण जे काही मी करल, व्यवसाय करल, शेती करल, त्याच्यामधून कमवू शकतो. शेतीमध्ये आपला परिवार, आपलं कुटुंब आपल्याला हातभार लावू शकतं, पण त्याच्या व्यतिरिक्त उत्पन्नाचं दुसरं कुठलं साधन नसल्यामुळं काहीतरी करावं लागतं आणि चार पैसे कमावं लागतात. त्याच्यामुळं थोडंसं व्हिडिओ किंवा रील्स आपल्याला बघायला मिळत नाहीत. पण जसं जमल तसं विचारधारा आपली, चांगलं विचार, काही तर प्रेरणादायी विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चितच प्रयत्न माझा सदैव चालू असतो आणि तो चालू राहील. तर असाच एक विचार आज तुमच्यापर्यंत पोहोचवतोय मित्रांनो. दोन गिर्यारोहक होते, त्यांनी ठरवलं की आपण दोन ऐवजी पाच सहा मित्र मिळून गिर्यारोहणासाठी निघूया आणि ठरलेल्या प्लॅनिंगप्रमाणे एका ठिकाणी ती गिर्यारोहणाला गेली. गेल्यानंतर त्या ठिकाणी बरीचशी गर्दी होती. त्या गर्दीला बघून त्या मित्रांमध्ये आपापसात चर्चा चालली, अरे आ आपण ज्या ठिकाणी आलो आहोत याला तर गिर्यारोहण म्हणता येणार नाही, इतकी गर्दी आहे. हे तर एखाद्या शहरात गेल्यासारखं झालं. आपण तर खरं तर गिर्यारोहणासाठी जायचं म्हणलं तर ते असं ठिकाण असतं की ज्या ठिकाणी लोकांची गर्दी कमी असते, लोकांचा वावर कमी असतो, अशा ठिकाणी आपण जायला पाहिजे होतं. पण आपण तर गर्दीमध्येच आलो आहे, असा एक जण म्हणाला. आणि बाकीचे मात्र जे आहे त्याचाच आनंद घेऊया, आता पोचलोय तर ह्याचंच समाधान घेऊया म्हणून त्याची समजूत काढत होते. तेवढ्यात त्याला समोर एक दुसरा पर्वत दिसला आणि त्याला वाटलं या हा तर सर केलेलाच आहे, पण तिकडं गर्दी कमी दिसते, आपण त्या ठिकाणी पण जायला पाहिजे. त्यावेळी बाकीच्यांनी नकार दिला आणि तो एकटाच त्या दिशेने निघाला.
एक दोन चार तासाचा प्रवास केल्यानंतर तोही त्या शिखरावर पोचला आणि त्या ठिकाणी जी बाकीची लोकं होती त्यांनी त्याचं स्वागत केलं, आनंद उत्सव सगळ्यांनी मिळून साजरा केला. आणि कमी लोकं असताना त्याच ठिकाणी गर्दी काय, ह्या ठिकाणी गर्दी कमी आणि त्या ठिकाणी गर्दी जास्त का, असं ज्यावेळी तो तिथल्या लोकांना विचारायला लागला त्यावेळी तिथे एक शिक्षक होते आणि त्यांनी सांगितलं की जी लोकं कमी ह्याच्यामध्ये समाधान मानतात, कष्ट घ्यायला नको म्हणतात, त्या ठिकाणी गर्दी राहते. आणि ज्या लोकांची कष्ट करण्याची, मेहनत करण्याची जिद्द असते, यशस्वी होण्याची जिद्द असते, वेगळं काहीतरी करून दाखवायची जिद्द असते, त्या ठिकाणी गर्दी कमी असते. आणि असे मग अल्पसंतुष्टी लोकं काही काही वेळी काय होतं की काही लोकांना छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुद्धा आनंद वाटत नाही आणि काही लोकांना छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुद्धा आनंद वाटतो. माणसाची प्रत्येकाची मानसिकता वेगळी आहे. जो तो ज्याला जितका कॅपॅसिटी आहे तितकाच विचार ठेवतो आणि हाही त्याच्यामध्ये समाधान मानतो. तर काही लोकांचं कसं असतं, एक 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 शिखर काबीज करत जायचं आणि यशस्वी व्हायचं, असं ध्येय असतं, जिद्द असतं. आणि काही लोकांना मात्र दुरून डोंगरे साजरे म्हणल्यासारखं आपण तिथंपर्यंत जाऊ शकणार नाही, आपण तिथंपर्यंत पोचू शकणार नाही, अशी स्वतःची समजूत घालून जे आपलं रिंगण आहे किंवा जी आपण वडलेली लक्ष्मण रेखा आहे त्याच्यामध्ये स्वतःला गुंतवून घेणार, त्याच्यामध्ये सेफ सुरक्षित समजणार आणि नवीन काय करायला कधीच धाडस करणार नाही. आणि जी लोकं धाडस करतात, कष्ट घेतात, मेहनत घेतात, त्यांना उलटं म्हणणार हे नशीबवान आहे. म्हणजे जी लोकं कष्ट करून प्रचंड मेहनत करून यशस्वी झालेली असतात त्यांना हेही कष्ट न करणारी लोकं काय म्हणणार, ते नशीबवान आहेत म्हणून तिथंपर्यंत गेलेत. पण खऱ्या अर्थानं ते तर कष्टाने गेलेले असतात, परिश्रम त्यांनी घेतलेला असतं, त्याच्यासाठी जिद्द ठेवलेली असते, अहोरात्र झटलेली असतात आणि त्यानंतर ती या ठिकाणी ती लोकं पोचलेली असतात. पण ह्या लोकांना काय वाटतं, ज्यावेळी आपण काहीच करू शकत नाही त्यावेळी दुसऱ्याला नावं ठेवायची आणि जे त्याला मिळालं त्याला नशिबाला जोडायचं, अशी लोकांची प्रवृत्ती असते. तर असं काही नसतं मित्रांनो, जे माणूस कष्ट करेल, अहोरात्र मेहनत घेईल, त्याला निश्चित यश पण मिळणार आणि त्याची प्रगती पण होणार. कसा वाटला बोध मित्रांनो, निश्चितपणे कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.